म्हणजे त्यावेळेस 3-3.5 फूट हाईट होती, आता किती हाईट झाली?
हो.
3 फूट हाईट वाढली,
सहा सहा वाढले.
हो.
बरोबर आहे की नाही? किती महिन्यामध्ये?
एक
साधारणतः
एक
महिन्यात, एक
1
महिना झाला.
महिन्यात, एक महिन्यात.
महिन्यामध्ये, बरोबर आहे की नाही? म्हणजे तुमच्या बरोबर काय लोकांचे ऊस असतील ना,
काय असं आहे ते की
आहे ती, आहे ती.
त्यांची काय कंडिशन आहे आत्ताच्या मितीला?
त्यांची आता बघितली की नाही ते जाऊन
<laughs> नाही, यांच्यापेक्षा बिकट परिस्थिती इथं.
कसं आहे सर गणेश सर?
आमच्या अगोदर 2 महिने लावून ते आपल्या ऊसाबरोबर आहे आता ऊस.
बरं, आता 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 हाईट केवढी झाली ऊसाची?
ऊसाबर नाहीत. आता डोक्याच्या वर गेले.
आता डोकी एवढी आहे की
म्हणजे जवळपास एक 5.5 फूट,
7-8, हा.
सहा सहा सहा
5-5.5 फूट हाईट झाली,
7-8.
5.5-6 फूट आहे.
बरोबर आहे. जे SBT वापरताय किंवा ज्यांना SBT वापरायचं आहे त्याबद्दल तुम्ही काय त्यांना सांगू शकता बाबा SBT बद्दल?
आम्ही याचा रिपोर्ट चांगला पण सांगणार की <coughs> अर्ध्या पैशात आपल्याला उत्पन्न जात आहे, दुप्पट उत्पन्न आहे, खर्च कमी आणि दुप्पट उत्पन्न.
खर्च कमी, उत्पन्न दुप्पट आहे. साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि ॲड्रेस सांगा ना.
नमस्कार. सुनील शिवाजी सावंत, बिकोडी खुर्द, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
हां, अच्छा. आता आपला हा ऊसाचा प्लॉट बघतोय, बरोबर आहे?
हो.
टोटल सगळे रान किती ऊसाचं आपलं?
हे आता 10 गुंठ आहे.
10 गुंठ रान आहे,
हे तर 10 गुंठ म्हणजे असे 10-12 10-12 गुंठ टोटल 1.5 एकर आहे.
म्हणजे थोडं थोडं क्षेत्र आहे ऊसाचे, वावर थोडं आपलं, बरोबर आहे की नाही?
हां हां 1.5.
आता हे आपण बघतोय उभं आहे 10 गुंठाचं क्षेत्र आहे आपला ऊसाचं. आता ही व्हरायटी कोणती ऊसाची तुमच्यावाली?
10,001.
ही नवीन व्हरायटी 10,001. साधारणतः आज ऊस लावून दिवस किती झाले प्लॉटला?
हे जुलै जूनमध्ये पहिल्या आठवड्यात लावले.
जूनमध्ये पहिल्या आठवड्यात लावलेला आहे, सरासरी 3.5 महिन्याचा ऊस झालेला आहे.
हम्म.
पण ज्यावेळेस गणेश सर व्हिजिटला आले त्यावेळेस प्लॉटची कंडिशन काय होती
हो, 3.5. त्यावेळेला आमचं नुसतं लागून हे झालं होतं,
आणि वाढ वगैरे फुटोवर केवढा होता?
फुटवा ना होता, फुटवा परत मागणं झाला तिने हे दिल्यावर.
गणेश सर काय कंडिशन आहे प्लॉटची त्यावेळेस तुम्ही व्हिजिटला आल्यावरती?
मी कंडिशन आलतो, प्लॉटची कंडिशन होती, एक शेवटी होता, ऊस होता आणि हाईट बी कमी होती.
हां, केवढी हाईट होती त्यावेळेस?
हाईट ही आता एवढी एवढी हाईट.
एवढी एवढी एवढी
एवढी हाईट होती, बरोबर आहे.
हां,
आणि फुटोवर किती उसाला का?
फुटवा 2 2 1 2 1 2 होते.
बरं, पण त्यानंतर तुम्ही काय काय ट्रीटमेंट केली याला? हे व्हिजिट लिहून घेतलं, काय वापरलं तुम्ही याला सांगा बरं. आम्ही
सॉईल आणि त्यांना हे दिलं होतं, आपलं हे मायको.
मायको, बरं, सॉईल मायको याला दिलं तुम्ही स्टार्टिंगला, त्यानंतर तुम्हाला काय फरक प्लॉटमध्ये फरक दिसला बाबा?
मायको. एक दोन पाणी झाले की परत आम्ही खतं टाकली आणि त्याच्यावर फुटवा झाला की खतं टाकून आता चालूच केलं. आता
आता आता आता हाईट केवढी झाली ऊसाची?
आता डोक्याच्या वर गेले.
आता डोकी एवढी आहे की
म्हणजे जवळपास एक 5.5 फूट,
7-8, हा.
सहा सहा सहा
5-5.5 फूट हाईट झाली,
7-8.
5.5-6 फूट आहे.
बरोबर आहे. म्हणजे त्यावेळेस 3-3.5 फूट हाईट होती, आता किती हाईट झाली?
हो.
3 फूट हाईट वाढली,
सहा सहा वाढले.
हो.
बरोबर आहे की नाही? किती महिन्यामध्ये?
एक
साधारणतः 1
एक महिन्यात, एक महिन्यात, एक
महिना झाला.
महिन्यामध्ये, बरोबर आहे की नाही?
महिन्यात.
म्हणजे आपण निम्म्यामध्ये सुरू केलेलं आहे ट्रीटमेंट, ही स्टार्टिंग ट्रीटमेंट नव्हती आपल्या प्लॉटला
हो, निम्म्यामध्ये.
नव्हती नव्हती.
लागणीपासून, बरोबर आहे.
नाही,
काय वाटतं रिपोर्ट तुम्हाला वापरल्याचे?
रिपोर्ट चांगला आहे, रिपोर्ट चांगला आहे. आणि हे आता बघूया आणखीन वापरूया आता इथनं पुढं.
बरोबर आहे. मला तुमच्या बरोबर काय लोकांचे ऊस असतील ना,
काय असं आहे ते की
आहे ती, आहे ती.
त्यांची काय कंडिशन आहे आत्ताच्या मितीला?
त्यांची आता बघितली की नाही ते जाऊन
<laughs> नाही, यांच्यापेक्षा बिकट परिस्थिती इथं.
कसं आहे सर गणेश सर?
आमच्या अगोदर 2 महिने लावून ते आपल्या ऊसाबरोबर आहे आता ऊस.
बरं,
ऊसाबर नाहीत.
तुमच्या मागून आधी 2 महिने लावले त्यांनी,
हां.
आणि 2 महिने लावलाय, हेच लावलाय 10,000
तुम्ही त्यांच्या मागून लेट लावली, सेम व्हरायटी.
हां.
आहे शेम हे आहे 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 रान आहे हेच आपलं शेम रान.
रान कसं त्यांच्यावाला, आपलं आज पूर्ण हलकं रान आहे, हां सेम रान आहे. बरं, त्यांची काय कंडिशन आता?
त्यांची नाही आपली आता एकासारखीच दिसते आता.
मग तुम्ही त्यांच्या मागणं
मागणं लावून.
लावून लावून बरोबर आणलंय.
लावून त्यांच्या बरोबरीला आता. मग तुम्ही जर आता ट्रीटमेंटचा पुढे फॉलो केली आपली, किंवा आपले जे NPK खत आहे 24-24 वगैरे, किंवा सॉईल कंटिन्यू दिलं, किंवा 12-61 वगैरे, किंवा मग 13-045 सोडलं, तर मला नाही वाटत तुम्ही त्यांच्या मागं राहशाल.
ते आता येत नाही, चालू करू.
नाही.
नाही नाही, माघारात नाही. आताही माहीत झालं म्हटलं आता आम्ही माघारात नाही हो. आता त्याच्या अगोदर मी खातं गाठली होती, भरपूर खातं गाठली होती, पण ती कसं शेतली तुमची नव्हती ना, दुसरी गाठली
<laughs>
मग तुम्ही रासायनिक वापरायचे.
लागणार रासायनिक.
वापरायला.
आपलं जे आता कृषीधन वगैरे भरलंय तुम्ही, ही प्युअर बायोमध्ये मोडतं.
ते आता या महिन्याभरात चालू केलंय तुमचं आता महिन्यात.
साधारणतः ते 10 गुंठला किती बॅग टाकला तुम्ही?
10 गुंठ्याला तसे सहा सहा बॅगा टाकल्या.
सहा सहा बॅग गेले ते.
सहा
बर, एवढे बॅग टाकला तुम्ही?
हो.
हो, सहा सहा बॅगा टाकल्या.
कितीला बॅग पडते आपली?
आपली एक 550ला एक आहे आणि 700ला एक आहे.
550ला एक वर 700 रुपये.
बरं, मला सांगा साहेब, तर मार्केटमध्ये पण खतं आहेत उपलब्ध, बरोबर आहे की नाही? आता त्यांचे रेट किती आहेत?
ते आता मस्त 1100 1200
1800.
मग त्याच्यापेक्षा आपलं बरं आहे का नाही?
1800.
बरं आहे ते.
म्हणजे शिवाय 50 किलोमध्ये ते 40 किलोमध्ये मोडतं.
<laughs>
निम्म अर्ध्या अर्ध्यात मिळते.
हां, शेतकऱ्यांचं जे म्हणणं असतं बाबा ऑर्गॅनिकला खर्च जास्त येतो वगैरे, रिपोर्ट कमी भेटतात, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आमचं नाही, ह्याच्यात उलट फायदा आहे आम्हाला होतोय. त्यांचा आमचं पैसे वाचतात, उत्पन्न वाढते.
बरोबर. एक सांगतो तुम्हाला साहेब, जर तुमची माती जर हे असेल, ताकदवर असेल, तर पीक पण तुमचं जोमदार येतं
दमदार आहे.
येणार की.
असं. आता एक आपले जे शेतकरी मित्र आहे, जे SBT वापरताय किंवा ज्यांना SBT वापरायचं आहे, त्याबद्दल तुम्ही काय त्यांना सांगू शकता बाबा SBT बद्दल?
आम्ही याचा रिपोर्ट चांगला पण सांगणार की <coughs> अर्ध्या पैशात आपल्याला उत्पन्न जात आहे, दुप्पट उत्पन्न आहे, खर्च कमी आणि दुप्पट उत्पन्न.
खर्च कमी, उत्पन्न दुप्पट आहे. मग तुम्ही आधी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताय शेतकऱ्यांना वगैरे, जो हा पट्टा आहे, बरोबर आहे की नाही?
हो. हो, हो. हो, हो.
तुमचं एक नाव, ॲड्रेस, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव गणेश पाटील. मोबाईल नंबर 8999707697.
बरं, आता सर तुम्हाला आपले शेतकरी मित्र आहे त्यांना कॉल करूशी वाटेल प्लॉट बघण्यासाठी, किंवा जी नवीन व्हरायटी लावली तुम्ही याची माहिती किंवा बियाणावर कुठून घेतलं काय वगैरे, बरोबर आहे? तर तुमचा एक मोबाईल नंबर सांगा मला.
9552637828.
बरं, आणि सगळ्यात मेन एक विचारायचं राहील तुम्हाला की आज सरीमधलं अंतर किती दोन्ही सऱ्यामधलं?
4.5 किलो
4.5 फुटे सरी, म्हणजे आपलं रेग्युलर पद्धतीने लावलं तुम्ही.
4.5. रेग्युलर. हो, हो.
रेग्युलर.
ओके ओके, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.